श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व काही चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्की पूर्ण करो हीच स्वामी चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. आता बऱ्याच महिलांना माहिती नाही की आपण नित्यसेवा कशा प्रकारे करावी, आपल्या स्वामी समर्थ महाराजांची सेवा कशी करावी. आता गुरुवारी आपल्या गुरूंचा वार आहे, मग सगळेजण गुरुवारी काही सेवा करतात. विशेष असे उपाय तोडगे देखील आपण गुरुवारी करत असतो. पण नित्यसेवा म्हणजे काय, नित्यसेवेमध्ये कोणती सेवा करायची हे आपण बघणार आहोत. गुरुवारी सेवा विशेष अशी करायची असते. गुरुवारी आता जर ज्यांना शक्य होत आहे की नित्य नियमाने स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीवरती अभिषेक वगैरे करणं, तर त्यांनी नित्यसेवेमध्ये दररोज करावा. पण ज्यांना खरंच शक्य होत नाही तर किमान त्यांनी गुरुवारी तरी स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीवरती अभिषेक करावा. चला तर मग बघूया नेमकं नित्यसेवा कशा प्रकारे करावी. सर्वात प्रथम आपल्या घरामध्ये, आपल्या देवघरामध्ये स्वामी समर्थ महाराजांचा फोटो, मूर्ती असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. जर तुमच्याकडे मूर्ती नसेल तर फोटो तरी किमान असायलाच पाहिजे. जर तुम्ही स्वामी सेवेकरी असेल, आता कुणीही असं नसेल की बाबा की त्याच्या घरामध्ये स्वामी समर्थ महाराजांचा फोटो किंवा मूर्ती नसेल, पण ज्यांच्याकडे खरंच स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती किंवा फोटो नसेल तर त्यांनी प्लीज लवकरात लवकर स्वामी समर्थ महाराजांचा फोटो किंवा मूर्ती नक्की घ्या. कारण आपल्याला सगळ्या सेवा उपाय हे स्वामी समर्थ महाराजांच्या फोटो समोर बसूनच करायचे असतात. तर बघूया की स्वामी सेवा, नित्यसेवा कशी करायची स्वामी महाराजांची. तर सर्वात प्रथम आता तुम्ही आता दररोज नित्य नियमाने आपल्या घरातली देवपूजा होणं अत्यंत महत्त्वाचं आहे. सर्वात प्रथम महिलांनी घरातल्या ज्यावेळेस त्या उठतील ना, आंघोळ वगैरे झालं की आपला मेन उंबरठा आहे तो अगदी स्वच्छ करायचा आहे. नित्य नियमाने आपल्या मेन दरवाजावरती छोटीशी रांगोळी काढायची आहे. उंबरठ्याला हळदी कुंकू लावायचं आहे आणि छोटीशी रांगोळी काढायची आहे. उंबरठ्यावर सुद्धा स्वस्तिक वगैरे काढू शकतात. त्यानंतर आपल्याला देवघरातली आपल्या देवांची पूजा करायची आहे. इष्टदेवता, आपली कुलदेवता, कुलदेवी यांची सुद्धा सेवा आपल्याला करायची आहे. कुलदेवीची सेवा करताना कुलदेवीच्या मंत्राचा जप आपल्याला एक माळ करायचा असतो. त्याचबरोबर कुलदैवत जे आहे तुमचं, त्यांचंसुद्धा तुम्हाला एक माळ जप करायचा आहे. किंवा तुम्ही दुर्गा सप्तशतीचे पाठसुद्धा एक करू शकतात, किंवा तुमचं जर खंडोबा वगैरे कुलदैवत असेल तर तुम्ही मल्हार सप्तशतीसुद्धा नित्यनियमाने वाचू शकतात. त्यानंतर आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा करायची आहे. नित्यसेवेमध्ये जर तुम्हाला दररोज अभिषेक करणं होत असेल स्वामींच्या मूर्तीवरती तर तुम्ही करू शकता. जर खरंच शक्य होत नसेल तर तुम्ही गुरुवारी करू शकतात अभिषेक. तर तुम्हाला त्यानंतर एक म्हणजे स्तवन म्हणायचं आहे. आता बऱ्याच मला 2-3 कमेंट आले की ताई स्तवन म्हणजे काय आहे, तर स्तवन म्हणजे स्वामी समर्थ महाराजांचं स्तवन हे एक प्रार्थना आहे जी की आपल्याला स्वामी समर्थ महाराजांची सेवा करताना आधी करायची आहे ती प्रार्थना. तर तुम्हाला सर्वात प्रथम तुमच्याकडं नित्यसेवा करत असताना नित्यसेवेचं पुस्तक पाहिजे. ते दिंडोरी प्रणितमध्ये तुम्ही आता तुमच्याजवळ केंद्र वगैरे असेल तर तुम्ही तिथून घेऊ शकतात. तर दिंडोरी प्रणितमधलंच तुम्हाला नित्यसेवेचं पुस्तक एक घ्यायचं आहे आणि त्याचबरोबर आपल्याला लागणारा महत्त्वाचा ग्रंथ म्हणजे श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं तुम्हाला नित्यसेवेमध्ये दररोज 3 अध्याय वाचायचे आहेत, त्यामुळे ते सुद्धा तुम्हाला ग्रंथ लागणार आहे. असे तुम्हाला 2 म्हणजे पुस्तकं घ्यायची आहेत आणि एक माळ जपाची घ्यायची आहे. नित्यसेवा सुरू करायची असेल, जे कोणी नवीन असेल स्वामी सेवेत येऊ इच्छितात तर त्यांना मी सांगत आहे की हे 3 तुम्हाला वस्तू घ्यायच्या आहेत. तर तुम्हाला सर्वात प्रथम स्वामी स्तवन म्हणायचं आहे, प्रार्थना करायची आहे. त्यानंतर एक माळ स्वामी समर्थ महाराजांच्या जपाचं नामस्मरण करायचं आहे. जर शक्य असेल तर तुम्ही 11 माळीसुद्धा करू शकतात. त्यानंतर ग्रंथाचे श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे 3 अध्याय तुम्हाला दररोज वाचायचे आहेत. त्याचबरोबर ते तुमची सेवा झाल्यानंतर तुम्हाला दररोज नित्यनियमाने तेलाचा तर दिवा लावतोच आपण, देवपूजा करण्याच्या अगोदर दिवा प्रज्वलित करूनच देवपूजेला चालू करत असतो. तर आपल्याला नंतर तुपाचा दिवा लावायचा आहे. नित्यनियमाने दररोज आपल्या देवघरासमोर तुपाचा दिवा नक्की लावत जा. त्याचबरोबर आता कुलदेवीची सेवा झाली, कुलदेवताची सेवा झाली, श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा झाली. ह्या सकाळी तुम्हाला सेवा करायची आहेत स्वामी महाराजांना. त्यानंतर आपल्याला एक वेळेस किमान एकदा तरी तारक मंत्र म्हणायचं आहे. शक्य होत नाही, ज्यांना शक्य होते 11 वेळेस त्यांनी 11 वेळेस म्हणू शकतात, पण ज्यांना शक्यच होत नाही 11 वेळेस म्हणणं तर त्यांनी किमान एकदा तरी तारक मंत्र म्हणायचं आहे. अतिशय प्रभावीशाली असा तारक मंत्र आहे. त्यानंतर तुम्हाला स्वामी महाराजांना आरती करायची आहे. स्वामी महाराजांची नित्य नियमाने तुमच्या घरामध्ये आपल्या कुलदेवी, कुलदैवत आणि त्याचबरोबर स्वामी समर्थ महाराजांची आरती झालीच पाहिजे. किमान सकाळी तरी, ज्यांना संध्याकाळी शक्य नाही त्यांनी किमान सकाळी तरी ही आरती करावी. तुमच्या आरती झालीनंतर नंतर स्वामी महाराजांना जे काही आपल्या घरामध्ये नैवेद्य बनवलेलं आहे, आपल्यासाठी जेवण बनवलं आहे, ते स्वामी समर्थ महाराजांना दाखवायचं आहे नैवेद्य. जे काही तुमच्या घरात भाजी भाकरी बनवलेली आहे ती तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांना नित्य नियमाने नैवेद्य अर्पण करायचा आहे. आता ही झाली सकाळची सेवा. त्याचबरोबर मुजरा देखील आपल्याला करायचा आहे. अगदी सोप्या पद्धतीनं तुम्हाला ही सेवा सांगत आहे. त्याचबरोबर तुम्हाला संध्याकाळी काय कोणती सेवा करायची आहे नित्यनियमाने. नित्यनियमाने संध्याकाळी दिवे लावण्याच्या वेळेस दिवा लावायचा आहे. आपल्या देवघरात दिवा लावायचा आहे, तुळशीला दिवा लावायचा आहे. तुळशीला दिवा लावायचं विसरू नका. ज्या घरामध्ये नित्यनियमाने तुळशीला दिवा लावला जातो त्या घरात लक्ष्मी सतत नांदते. लक्ष्मीचा वास, आशीर्वाद, कृपा त्या घरावरती नक्कीच राहते. असं तुम्हाला दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे तुळशीमध्ये, घरामध्ये सुद्धा अगरबत्ती किंवा धूप लावायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला देवासमोर बसून शांतपणे तारक मंत्र म्हणायचा आहे, कालभैरव अष्टक म्हणायचं आहे. जर का तुमच्या घरामध्ये नित्यनियमाने संध्याकाळच्या वेळेमध्ये कालभैरव अष्टक म्हणत असाल तर नक्कीच तुमच्या घरातले जे काही वास्तुदोष असतील, दुसरं नजरबाधा असेल, नजरदोष असेल, नक्कीच दूर होण्यासाठी आणि आपल्या भोवती एक कवच निर्माण होण्यासाठी आपल्याला कोणाचीही नजर लागू नये, काही दोष होऊ नये, याच्यासाठी आपल्याला कालभैरव अष्टक नित्य नियमाने आपल्या घरामध्ये वाचलाच पाहिजे. तर तुम्हाला कालभैरव अष्टक म्हणायचं आहे, त्याचबरोबर तारक मंत्र म्हणायचं आहे. स्वामी महाराजांची संध्याकाळी सुद्धा तुम्हाला आरती करायची आहे, कुलदेव देवीची करायची आहे, कुलदेवताची सुद्धा करायची आहे. आणि नंतर संध्याकाळी जे काही तुमच्या घरामध्ये बनवलेलं आहे किंवा तुमच्याकडे भरपूर सकाळी स्वयंपाक झालेला आहे, संध्याकाळी तुम्ही काहीच बनवलेलं नाही, तर तुम्ही साखराचा नैवेद्य दाखवू शकतात किंवा घरात एखादं फळ असेल तर फळसुद्धा तुम्ही नैवेद्य म्हणून ठेवू शकतात. तर या प्रकारे आपल्याला नित्य नियमाने स्वादी आणि सोप्या पद्धतीनं तुम्हाला स्वामी महाराजांची सेवा करायची आहे. हे बघा, आपण कितीही हो म्हणजे करते, असं करते, तसं करते, असं अजिबातही नाही. जेवढं तुम्ही श्रद्धेने आणि विश्वासपूर्ण स्वामीवर विश्वास ठेवून सेवा करताल, मग ती तोडकी मोडकी का असणार, स्वामी ती सेवा नक्कीच स्वीकारतात आणि त्याचं फळ आपल्याला देत असतात. तुमच्या मनामध्ये फक्त श्रद्धा पाहिजे. तुमच्या सेवेला उशीर होते काय, म्हणजे थोडंसं 8च्या जागी 9 वाजते होऊ द्या, काही फरक पडत नाही. फक्त 12 ते 12:30च्या दरम्यान तुम्हाला सेवा करायची नसते. तर त्यामुळे तुम्ही असं नाही आहे की माझी सेवा त्या टायमिंगमध्ये झाली नाही म्हणून मला स्वामी महाराज मला त्या माझ्या सेवेचं फळ देतील की नाही, देणार की नाही, त्यांच्यापर्यंत पोहोचेल का नाही माझी सेवा, असं मनात अजिबात आणू नका. निशंक मनाने तुम्ही सेवा करा, नक्कीच तुमच्या जी काही तुम्ही सेवा करताल त्याचं फळ नक्कीच तुम्हाला मिळणार आहे. कारण आपले स्वामी महाराज जी ते सगळ्यात प्रिय त्यांना काय असेल ना, तर फक्त सेवा आहे आणि ती पण श्रद्धेने आणि विश्वासपूर्ण केलेली जी सेवा, जो माणूस व्यक्ती त्यांची सेवा करतो तर त्याच्या मनामध्ये जे काही चाललेले असतात विचार, त्याचं नक्कीच त्यांना त्या प्रश्नाची उत्तरं स्वामी महाराज देत असतात. तर या प्रकारे आजचा व्हिडिओ होता. खरंच व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. कमेंट करून नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.